नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Kavita's Kitchenमध्ये. तर आज आपण बांगडा फ्राय बनवणार आहे. त्यासाठी सगळं साहित्य घ्या. त्याआधी पहिले एक लिंबूचा रस घेऊन पिळून त्या बांगड्याचे टाकून घ्या आणि बांगडा स्वच्छ साफ करून घ्या, त्याने कोणी बांगड्याच्या वैसाचा वास येणार नाही. बांगडा दोन्ही बाजूकडनं साफ करून झाल्यावरती तुमचं साहित्यांना मीठ, हळद, चटणी, आलं लसूणची पेस्ट. सगळ्यात आधी आलं लसूणची पेस्ट, हिरवे मसाला करून बांगड्यावर टाका आणि हिरवी मिरचीचे पेस्ट बांगड्यावर टाका.
हिरवी मिरचीची पेस्ट,
दोन्ही बाजूकडनं टाका, जेणेकरून बांगडा बोलायला पाहिजे का माझ्या आतमध्ये मसाला आज घुसलाय. झाल्यानंतर मीठ घ्या, स्वादानुसार बारका चमच्याचं मीठ घ्या आणि ते टाका. इथं वाटणामध्ये चमचा गेला पाहिजे, आम्ही दुसरा चमचा आणला. आता मी अर्धा चमचा, एक बारीक चमचा अर्धा मीठ टाकला, हळद टाकला अर्धा चमचा, चटणी चवीनुसार हा, आणि थोडासा दिखावा म्हणून लाल मसाला टाकला आपण.
चवीनुसार जितकं लागेल तसं तिखट,
आणि हा काय धने पावडर, नंतर आम्ही धने पावडर टाकला.
धने पावडर. <laughs>
दोन्ही असे मिक्स करून एकदम मसाला एकदम झणझणीत झाल्यानंतर असं बांगड्याने असं असं एकदम अब्झॉर्ब वाला बोलतो, शरीर के अंदर आना मागते उसके बांगडे के, असा त्याला मिक्स करून टाका. असं दोन्ही बाजूकडनं झाला आणि थोडे मध्ये चाकूचे गॅप म्हणजे आतमध्ये पण ठुसून ठुसून टाका, म्हणजे जेवताना आपल्याला तो मसाला फील व्हायला पाहिजे जेवताना.
15 मिनिटं साधारण ते मॅरिनेट करायचंय आपल्याला,
हा 15 मिनिटं करा, तुमच्या हिशोबात 10 मिनिटं करून टाका. जास्त जर झिकझिक भूक लागली असेल 10 मिनिटं करा, एवढा काही विषय नाही आहे.
पण करा.
हा मॅग्नेट इम्पॉर्टंट आहे, महत्वाचं आहे. झाला बांगडा फ्राय करून.
मॅरिनेशनने ते छान मसाला आतमध्ये मुरतो.
हा एका बाजूला आपला तवा घ्या आणि त्याला तव्याला धुवून गॅसवर बारीक बारीक फ्लेमवर ठेवा आपण, कारण त्याच्यात तेल वाटणार आहे.
आता तांदळाचं पीठ घ्यायचंय,
नाही हा आता तांदळाचं पीठ घ्या, एक चमचा, दोन का दोन दोन का हा त्या हिशोबाने पीठ घ्या.
जितकं बांगड्यानुसार त्याचा अर्धा रवा,
अर्धा चमचा रवा घ्या, अर्धा चमचा रवा घेतला, त्याचे पण अर्धे चमचा खसखस घ्या.
रव्याचा अर्धी खसखस.
हा रव्याच्या अर्धी खसखस घ्या. हे सगळं झाल्यावर ते बांगडा बघा तुम्ही आपला चांगला आहे का नाही ना, मासा मांजर विंजर आली का विषय खंबीर होऊन जाईल.
<laughs>
हा झाल्यावर ते आपला गॅस तिकडे चालू ठेवलेला आहे, तिकडे पण लक्ष द्या. जास्त गरम झाला का तेल जास्त टाकलं का फायर होईल. हळद घ्या जास्त आणि ते सगळं मिक्स करा.
त्यात हळद घ्यायची, धने पावडर घ्यायची, हळद, धने पावडर, त्यामध्ये लाल तिखट घालायचं आणि कोथिंबीर घालून
धने पावडर, धने पावडर आणि कोथिंबीर टाकून ते मिक्स करून घ्या. तिकडं बांगडा उचला असा एका हाताने आणि एकदम पद्धतशीर प्रेमानं त्या मिश्रणमध्ये टाकून द्या आणि त्याला एकदम मस्त एकदम बेबी शॉवर सारखी एकदम गार आंघोळ घाला, लाल मारायला कशी घालतात, म्हणजे इंग्लिशमध्ये बोललं तर त्याला कोटिंग असा शब्द बोलतात, पण आपण कशी मराठी माणसं गपगुमान त्याला आंघोळ घाला, स्वच्छता एकदम.
त्या मसाल्याला छान दोन्ही बाजूने कोट करायचा.
इकडून तिन्ही बांगड्यांना घाला. एकदम झाल्यानंतर एका साईडला आपला तवा पण बघा तिकडं बारीक फ्लेमवर ठेवलेला आहे, विसरू नका त्यावर आपण तेल टाकणार आहे, पाण्याचा डाग ठेवू नका.
एकदम मस्त आंघोळ चालू आहे त्याला. तिन्ही बांगड्यांना एकदम स्वच्छ करून घ्या आणि टाकत राहा कोटिंग. तोच पण आमच्याकडे सध्या पाऊस चालू आहे. तुमच्याकडे वातावरण असेलच पावसाचं, आमच्याकडे तर धो धो चालू आहे. पण आम्ही आमची लोकेशन सांगणार नाही, तुम्ही आमच्या घरी याल बांगडा खायला, म्हणून आम्ही तुम्हाला आमची लोकेशन सांगणार नाही. ते सगळं साईडला राहू द्या, आपला बांगडा महत्त्वाचा आहे. आता तवा गरम झाल्यावर थोडंसं एक चमचा किंवा तुमच्या हिशोबात तेल असेल तेवढं टाका. असं करू नका, आमच्याकडे पब्लिक कमी असले 3 बांगडे आहेत आमच्याकडे. तेल गरम थोडं झाल्यावरती बांगडा टाका. 10 मिनिटं एका साईडला बांगडा राहू द्या, नंतर पलटा. ब्राऊन थोडा गोल्डन झाल्यानंतर बांगडा पलटून घ्या. बांगडा एकदम खुसखुशीत एकदम झाल्यासारखा वाटलास, एकदम खुसखुशीत, तरी थोडासा अजून होऊन द्या, म्हणजे अजून जरा खुसखुशीत होईल.
आणि मग त्याला आता पलटून घ्या. इच एका साईडला 10 मिनिटं साधारण.
10 मिनिटं साधारण 10 मिनिटं झाल्यावरती गॅस कमी फ्लेमवरती, म्हणजे कमी गॅसवरती. आणि झाल्यानंतर एक 4-5 टिश्यू घ्या आणि टिश्यूवरती तो बांगडा ठेवा, म्हणजे कोणी बीपीच्या माणसाला तेलाची जास्त गरज लागणार नाही.
मध्यम आचेवर.
त्याचा पण खाऊ शकतो, आपण पण खाऊ शकतो. टिश्यूवरती घ्या. झाल्यानंतर जर कोणाला द्यायचं असेल पाहुणे रावणे तर थोडीशी डेकोरेशन करा. आता आमच्याकडे पाहुणे आले होते म्हणून आम्ही जरा डेकोरेशन केलं त्याच्यासाठी. त्यासाठी कोबी घेतला, एक छोटं ताट घेतलं, एकदम गोंडस बालासारखं ताट घेतलं, कोबी टाकला त्याच्यावरती, थोडंसं 4-5 टॅमॅटोचे तुकडे टाकले महाग असल्यापायी, आणि आपल्या नेहमीप्रमाणे गावठी कांदा. ह्यावेळेस कांदा हाताने कापायला लागला, नाहीतर आम्ही असला बुक्की मारून आपला कांदा तुटतो, गावची माणसं शेवटी आम्ही. आणि एका बाजूला बांगडे ठेवून दिले आणि या बांगडा खाऊन जाऊ शकता. कविता's kitchen मध्ये या.
Kavita's kitchen मध्ये या.